आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जगात फक्त भारताचाच इतिहास लिहिलेला आहे, त्याची काही कारणं आहेत. ही कारणं सांगितली आहेत लेखक, संशोधक, वक्ता आणि प्राध्यापक असलेल्या निलेश ओक यांनी. JES महाविद्यालयात भारतीय ज्ञान परंपरेचा समृद्ध वारशासह भौतिकशास्त्राचा समावेश या विषयावरील 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेत ते बोलत होते. भारताच्या इतिहासासह भारतीय परंपरा आणि भौतिकशास्त्र याची कशी सांगड आहे याविषयी देखील त्यांनी अनेक उदाहरणे देऊन मांडणी केली.
असा खूप हजार वर्षांचा भारतीय खगोलशास्त्राचा प्रवास मी तुम्हाला एक साधारण 30 मिनिटामध्ये किंवा थोडंसं जास्त माझ्याकडे वेळ असेल त्याप्रमाणे मी तुम्हाला घडवून आणायचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला जर आता प्रत्येक जर एखादा बोलायला उभा राहतो तर प्रत्येकाच्या ऐकणाऱ्याच्या पोटात तरी गोळा असतो की हा माणूस किती वेळ बोलणार. तर मी तुम्हाला एक हे देऊन ठेवतो, काय किल्ली ज्ञानबाची मेघ देऊन ठेवतो. कंटाळा आला असं वाटलं तर प्रचंड टाळ्या वाजवा, म्हणजे मी बोलायचं थांबेल. नेक्स्ट जा. भारतीय खगोलशास्त्रामध्ये किंवा भारतीय संस्कृतीमध्ये, सनातन धर्मामध्ये, हिंदू धर्म, तुम्ही काही शब्द वापरा, खगोलशास्त्राचा अगदी असा ठसा आहे की त्याच्याशिवाय काही होऊच शकत नाही. आपण समजा ऋग्वेद वाचायला गेलं तर ऋग्वेदाचे अनेक अर्थ काढता येतात, तो असा विषय नाही. एकाच श्लोकामध्ये, एकाच रुचेमध्ये तुम्हाला अनेक लेयर्ड अर्थ येतात. हे तर आपल्याला विज्ञानामध्ये पण होतं. तर भारतीय ॲस्ट्रॉनॉमीमध्ये, भारतीय ऋग्वेदामध्ये किंवा भारतीय कोणत्याही ग्रंथामध्ये असं होतच नाही की जिथे ॲस्ट्रॉनॉमीचा संबंध येत नाही. ॲस्ट्रॉनॉमी is time, म्हणजे ॲस्ट्रॉनॉमी भारतीयांकरता काय आहे तर ॲस्ट्रॉनॉमी is time, म्हणजे खगोलशास्त्र म्हणजेच काळ. आणि ते एकदा ठरलं, आता आपण म्हणताना सांगितलं त्यांनी की मल्टी डिसिप्लिनरी अशा आपण अर्थानं म्हणतो, पण मल्टी डिसिप्लिनरी हे आपल्याला पश्चिम देशामध्ये बोलावं लागेल. भारतातला प्रत्येक ग्रंथ हा मल्टी डिसिप्लिनरीच असतो आणि त्याला खगोलशास्त्र हा अपवाद नाही. आता खगोलशास्त्राचे अनेक ग्रंथ आहेत, पण खगोलशास्त्र वापरून ते कुठे कुठे वापरलं जातं त्याची मी तुम्हाला थोडीशी एक चुणूक दाखवणार आहे. तर ॲस्ट्रॉनॉमी is time असं इंग्लिशमध्ये म्हणता येईल खगोलशास्त्र. जसं ऋग्वेदाचा अभ्यास करायचा असेल, आपल्याकडे संस्कृत वगैरे लोक असतील इथे, ऋग्वेदाचा अभ्यास करायचा असेल तर त्याला म्हटलेलं आहे 6 वेदांग आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे ते वेदांगाचं ज्ञान असल्याशिवाय ऋग्वेद कळणार नाही, म्हणून आपल्याला कळत नाही. किती जणांनी ऋग्वेद वाचलाय किंवा प्रयत्न केलाय? वाचणं सोडून द्या, प्रयत्न केलाय. हा, आणि किती वेळात तुम्हाला ते बोर झालं?
वाचायला लागल्यानंतर एक तुम्ही वाचलं की चाललंय काय असं वाटतं. याचं कारण जर आपल्याला 6 वेदांगाचं जर ज्ञान नसेल तर ऋग्वेद म्हणजे फारच बोरिंग प्रकार आहे. ओके, पण जर तुम्हाला थोडं एका जरी वेदांगाचं जरी ज्ञान झालं तरी खूप काही ऋग्वेद कळायला लागतो. आपलं महाभारत, रामायण, दर्शनशास्त्र सगळेच ग्रंथ कळायला लागतात. आत्ताच आपण भगवान पातंजली आणि फ्रॉइड यांच्यावरचं एक पुस्तक आत्ता आपण प्रकाशित केलं. थोडंसं आपल्याला वेळ मिळाला त्याच्यावर आपण बोलूया. नेक्स्ट स्लाइड जा. नेक्स्ट म्हटलं की नेक्स्ट स्लाइड जा. आता भारताकडे असं मी एक दुसरा टॉक देतो, तो आज टॉक देत नाही, की इतिहास असं आपण ज्याला म्हणतो, जनरली त्याचं इंग्लिशमध्ये हिस्ट्री असं भाषांतर करतात, पण मी असंही टॉक देतो. एक साधारण 6 वर्षापूर्वी 2018मध्ये मी ऑक्सफर्डला कॉन्फरन्समध्ये प्रेझेंट करत होतो. ते माझा कॉन्फरन्सचा टॉक झाला, त्याचा विषय आज सांगत नाही. त्यानंतर कसं असतं, खूप सुंदर कॉन्फरन्स म्हणजे फक्त 20 मिनिटात बोलायचं, पण त्यानंतर 90 मिनिटं ते एकेका प्रेझेंटरच्या मागे 90 मिनिटं देतात. ऑक्सफर्ड कॉफी टेबल कॉन्फरन्स असं ती सिरीज असते. आणि त्या 90 मिनिटामध्ये सगळे जे ऑडियन्समध्ये लोक असतात ना, ते त्या प्रेझेंटरला ग्रिल करतात, त्याला कोणत्याही प्रकारचे प्रश्न विचारू शकतात. तर माझा टॉक संपल्यानंतर मधला तो 90 मिनिटाचा ब्रेक होता आणि युनिव्हर्सिटी ऑफ शिकागोचा एक प्रोफेसर रागा रागानं माझ्याकडे आला, म्हणे you don't have history. You म्हणजे भारतीय, you don't have history. कारण माझं जस्ट प्रेझेंटेशन झालं होतं त्या दिवशी, माझा मूड चांगला होता म्हणून मी म्हटलं यू आर राईट. त्याला सुद्धा आश्चर्य वाटलं. तो म्हणला म्हणजे अरे आता तू हिस्ट्रीवरच बोललास, इतक्या हजारो वर्षाची हिस्ट्री आहे वगैरे. मी म्हटलं yes, we don't have a history, we have इतिहास. आता हे काही विनोदाचा उद्देश म्हणून नाही, म्हणजे काहीतरी संस्कृत नाव वापरायचा असा उद्देश नव्हता. इति ह आस म्हणजे असंच ते घडलं. आता जर सांगताना सांगितलं अनेक वक्त्यांनी की आपल्याला अत्यंत प्रिसाईज गोष्टींना सांगता येतं, तसंच आपल्याकडे इतिहास काय आहे. ती कॉन्फरन्स संपल्यानंतर मी विचार करायला लागलो की ठीक आहे, आपल्याकडे इतिहास आहे, पण थोडासा विचार केल्यावर माझ्या लक्षात आलं की फक्त आपल्याकडेच म्हणजे भारतातच इतिहास आहे. आणि तो का हे तुम्हाला सांगतोय. समजा आज आता आपलं काही जे चाललंय हे आपल्याला आजपासून पुढच्या 10,000 वर्षात सुद्धा लक्षात राहील असं जर लिहून ठेवायचं असेल, मेमरीमध्ये, स्मृतीमध्ये ठेवायचं असेल तर काय काय लागेल आपल्याला? आपल्याला अशी एक भाषा लागेल की ती अत्यंत वैभवशाली भाषा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय सगळं झालं ते लिहिता आलं पाहिजे, अशी एक गोष्ट लागेल. ती भारताकडे, भारताच्या भाग्यानं म्हणूया अशी भाषा आहे, होती, ती म्हणजे संस्कृत. नेक्स्ट. आता एखादी हिस्टॉरिकल घटना असेल ना तर त्याला टाइम स्टॅम्प लागतो, केव्हा झालं, 10 जानेवारी 2025. पण होतं काय माहितीये का, हे सणांचा जो प्रॉब्लेम आहे ना हा सगळीकडे आहे. आता ग्रेगोरियन, तुम्ही मागचे 500 वर्षापूर्वी गेलात तर ते जुलियन होतं. आपल्या भारतात सुद्धा शालिवाहन शक आहे, विक्रम संवत आहे, युधिष्ठिर शक आहे, आणि या सगळ्यांचा प्रचंड सावळा गोंधळ आहे. त्याच्याकरता जर तुम्ही व्यास आणि वाल्मिकींकडे गेलात इतिहासाकडे, तर त्यांनी काय केलं माहितीये का, त्यांनी असं नाही सांगितलं की या या वर्षी महाभारत झालं.
त्यांनी काय सांगितलं ते मी तुम्हाला दाखवतोच प्रत्यक्ष. पण हे दोन्ही जरी गोष्टी असल्या, जरी तुम्ही एखाद्याने लिहून ठेवलं आणि त्याच्यामध्ये टाइम स्टॅम्प्स टाकले खगोलशास्त्रातले, तरी ते आपल्यापर्यंत कसं आणायचं? लिहून ठेवतो आपण, मग त्यातही बदल होत जातात. आपल्याकडे आणखी एक गोष्ट आहे, नेक्स्ट जा प्लीज, ती म्हणजे गुरु परंपरा किंवा अमेरिकन लोकांना समजावं म्हणून मी त्याला विजडम ट्रेडिशन असं म्हणतो. आत्ताच्या आपल्या कॉन्फरन्समध्ये विजडम असा शब्द आहे. ओके, की एक मनुष्य उत्तमरित्या दुसरा कोणताही काही अजेंडा नसताना शिष्याला शिकवतो, शिष्य ते पुढे घेऊन जातो. पुढचे भरा, नेक्स्ट तीन भरा. त्यामुळे आपल्याला देशकाल पात्र असं आपण म्हणतो ना, देशकालेच पात्रेच तद्दानम सात्विकम स्मृतम असं जे आपण म्हणतो, तर देशकाल पात्र म्हणजे टाइम, प्लेस, सर्कमस्टन्सेस किंवा कॉन्टेक्स्ट याची आपल्याला माहिती मिळते आणि म्हणून आपल्याला आपल्या संस्कृतीची खूप अतिप्राचीन काळापासूनची सुद्धा माहिती मिळू शकते. त्याच्यामध्ये खगोलशास्त्र प्रचंड त्याचा वाटा आहे. नेक्स्ट, किती जणांनी कॉम्प्युटरवर हे बघितलंय? Intel inside. Intel इनसाइडचं माहिती आहे ना, जर इंटेल तुमच्या कॉम्प्युटरच्या आत नसेल तर कॉम्प्युटर तुमचं काम करत नाही. ते पूर्वी लोकांना कळत नसे. त्यांनी इंटेलचं 386चं 486 आणलं तर लोकांना त्याचं महत्त्व कळलं नाही, किंवा 286चं 386 आणलं तर इंटेलला ते कॅम्पेन करावं लागलं. तसे जगातल्या तुम्ही सगळ्या भाषा घेतल्या, त्याचा एकमेकाशी काय संबंध आहे हे जर तुम्हाला समजायचं असेल तर पाणिनीचं व्याकरण समजावं लागतं. आम्ही युरोपातल्या लोकांना असं वाटत होतं की आपल्या भाषांचा एकमेकाशी संबंध आहे, पण नक्की काय संबंध आहे कळत नव्हतं जोपर्यंत त्यांना पाणिनीचं व्याकरण कळलं नाही. पाणिनीचे अष्टाध्यायी कळल्यानंतर ते पाणिनीचं अष्टाध्यायी हे भाषेकरता व्याकरण आहे. तसं जगातल्या सगळ्या ज्या संस्कृती आहेत त्यांचं टाइम स्टॅम्पिंग करायचं असेल तर त्याच्याकरता खगोलशास्त्र हे इंटेल इनसाइड आहे. नेक्स्ट, क्विकली माझ्या एक साधारण 30 वर्षाच्या माझा जो कालनिर्णय भारताच्या संस्कृतीच्या संदर्भातला आणि म्हणूनच जगाच्या संस्कृतीच्या संदर्भातला जो कालनिर्णय आहे त्याची समरी अशी आहे. हा जो मधला तुम्हाला ॲक्सिस दिसतोय तो एक्स ॲक्सिस म्हणजे टाइमचा ॲक्सिस आहे. किती जण उज्जैनला गेलेले आहेत? ओके, सो उज्जैनला गेल्यानंतर आपण महाकालाचं दर्शन घेतो. तर मॅथमॅटिक्सच्या भाषेमध्ये किंवा फिजिक्सच्या भाषेमध्ये महाकाल म्हणजे कसं माहिती आहे का, की आपण लाईन काढतो बघा, इथं दोन्ही बाजूला ॲरो असतात, इन्फिनिट, इन्फिनिट टू इन्फिनिट. पण आपल्याला काम करताना जॉमेट्रीमध्ये त्यातला आपण एक खंड घेतो, त्याला आपण रेषा किंवा रेखा असं म्हणतो, रेषेमधून रेखा घेतो. तसंच त्या महाकालातून आपल्याला खंडकाल काढायचा आहे, कारण महाकालाचं बोलावं लागलं त्याला आपल्याला महा टाइम पण लागेल त्याच्याबद्दल, तसं आपल्याकडे वेळ नाही. त्यातला आपण खंडकाल घेतोय म्हणजे आत्तापासून म्हणजे 21वां सेंचुरी आपण म्हणूया. मागे शून्यापर्यंत म्हणजे 2000 वर्ष आपण मागे जाऊ, ग्रेगोरियन जुलियन कॅलेंडरची सुरुवात. त्याच्यानंतर मागच्या लोकांना दिसतंय का हे दिसतंय स्लाइड? हां, मी त्याच्या म्हणजे अगदी नाही दिसलं सगळं तरी चालेल. -5K -10K म्हणजे वजा 5000 म्हणजे 5000 BC म्हणजे 7000 वर्षापूर्वी, 10K -10K म्हणजे 12,000 वर्षापूर्वी, असं ते अंतर आहे. त्याच्या अगेन्स्ट माझं जे काम आहे, अनेक काम आहे, त्यात तीन गोष्टी मुख्य मुख्य सांगतो. महाभारताचा जो काळ काढलेला आहे तो 5561 BC, म्हणजे साधं गणित करायचं, तो जो नंबर आहे त्याच्यामध्ये 2025 ॲड करायचे म्हणजे 7586 असं काहीतरी तो नंबर येईल. 12209 त्याच्यात 2000 ॲड केले की तुम्हाला रामायणाचा काळ कळेल.
आणि रामायण महाभारतामध्ये ऋग्वेद आहेत, सगळे चारही वेदांचे उल्लेख आहेत, म्हणजेच ते महाभारत रामायण याच्या आधीच आहेत. आणि त्याचा जर तुम्ही अभ्यास केला तुमच्या लक्षात येतं की ते कमीत कमी त्यातल्या काही रुचा ह्या नक्की 25,000 वर्षाच्या आधीच्या आहेत. साधं आपल्याला मराठी, साध्या मराठीमुळे माणसाला लक्षात ठेवायला असं तुम्हाला फॉर्म्युला देतो की 7,000 वर्षापूर्वी महाभारत, त्याच्यापेक्षा दुप्पटचा फायदा म्हणजे किती झाला, 14,000 वर्षापूर्वी रामायण आणि 21,000 वर्षाच्या आधी ऋग्वेद. हे लक्षात ठेवलं तरी मी म्हणेन माझं लेक्चर तुम्हाला परिपूर्ण झालं असं आपण म्हणूया. आता जे काही होईल ते सगळं बोनस. हा, ओके, नेक्स्ट. आपण महाभारत कसं काढलं बघूया, म्हणजे त्याच्याशी खगोलशास्त्राचा संबंध आहे म्हणून मुद्दाम सांगतो. आता हा काही कोइन्सिडन्स नाहीये. जेव्हा वैशंपायन सांगतायत की व्यासांनी लिहिलेलं जे महाभारत आहे 1 लाख श्लोकांचं, हे कसं आहे किंवा त्याच्यामध्ये काय आहे, तो ग्रंथ कशा प्रकारचा आहे. आपल्या सगळ्या ग्रंथांचं वैशिष्ट्य असं आहे, अगदी भगवद्गीतेपासून घ्या ते महाभारत घ्या, रामायण घ्या, दर्शनशास्त्र घ्या, आयुर्वेदावरचे कोणतेही ग्रंथ घ्या, चरकसंहिता घ्या, सुश्रुत संहिता घ्या, असं वैशिष्ट्य आहे की त्या ग्रंथामध्येच त्याचा अभ्यास कसा करायचा, हा ग्रंथ का लिहिला, हे सगळं लिहिलेलं असतं. तसं महाभारतात सांगताना वैशंपायन सांगतायत त्या ग्रंथाबद्दल, ग्रंथम ग्रंथी तदाचक्रे मुनिर्गूढम कुतूहलात. हा जो ग्रंथ आहे हा कुतूहल आपल्याला सगळ्यांना कळतं, क्युरियस गोष्टींनी भरलेला आहे, गूढ गोष्टींनी भरलेला आहे. ग्रंथम ग्रंथी तदाचक्रे मुनिर्गूढम कुतूहलात. आणि ग्रंथम ग्रंथी म्हणजे अर्थ माहिती आहे का तुम्हाला? ग्रंथ हा झाला, पण ग्रंथी म्हणजे आपण ज्या गाठी मारतो ना, तशा त्याच्यात मुद्दाम गाठी मारून ठेवलेल्या आहेत. आपण जेव्हा ईमेल पाठवतो तर आपल्याला अशी अपेक्षा असते की फक्त ज्याला आपण पाठवतोय त्याच माणसाने ते वाचावं. त्याला आपण आता मॉडर्न भाषेत काय म्हणतो, एन्क्रिप्शन, मध्ये कुणाला वाचता येत नाही. तसं व्यासदेवांनी तसं वाल्मिकींनी करून ठेवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही एखादा श्लोक जरी वाटलं की नाही मला हा श्लोक काढून टाकायचा आहे, काही फरक पडत नाही. महाभारतामध्ये नेक्स्ट जा, महाभारतामध्ये 300च्या आसपास खगोलीय संदर्भ आहेत आणि ते पूर्ण महाभारतवर पसरून ठेवलेले आहेत. त्यांनी तुम्ही जरी शोधून काढलात एका दुसरा तरी काही फरक पडणार नाही. इनफॅक्ट त्यात एन्क्रिप्शन भाषेमध्ये व्यासाने असे संदर्भ घालून ठेवलेले आहेत की ज्याला कळतं त्यालाच कळेल हा खगोलशास्त्रीय संदर्भ आहे, दुसरा माणूस म्हणेल आपलं काहीतरी वर्णन चाललंय. ओके, तर कसं शोधून काढायचं? नेक्स्ट. हा आपला दुरून दिसतंय की नाही माहित नाही, प्लीज माझे फॉरगिव्ह मी जर दिसत नसेल तर. म्हणजे आपण गवताच्या गंजीमध्ये सुई शोधून काढायची ना, इतका तो कठीण प्रश्न आहे. पण आतापर्यंत मागच्या 400 वर्षामध्ये आपण धरूया, पाश्चात्य देशामध्ये आणि आपल्याकडे सुद्धा महाभारत नक्की केव्हा झालं याचे शोधून काढायचे अनेक प्रयत्न झालेले आहेत. आणि बऱ्याच लोकांचा, त्यातल्या 90% जास्त लोकांचा प्रॉब्लेम काय माहितीये, सुई शोधून काढणं सो कठीणच आहे, पण ती चुकीच्या गवताच्या गंजीत शोधत बसलेत. ओके, म्हणून आपल्याला नेक्स्ट जा, नेक्स्ट. ती चुकीची गंजी आपल्याला कशी नको याच्याकरता जे आपल्याकडे इथे जे एक मशीन आहे, अमेरिकन लोकांना ना साधी गोष्ट जरी असली तरी त्याला असं नाव दिलं की बरं वाटतं, बघितलं असेल तुम्ही त्याला, म्हणून मी नाव दिलेलं आहे ते डाऊट क्लिअरिंग मशीन. हां, आणि मग शॉर्ट फॉर्म तुम्ही बघितलं, शॉर्ट फॉर्म म्हटलं की त्यांना आणखीनच चांगलं वाटतं, DCM, doubt clearing machine. काय आहे त्याच्यामध्ये?
आपल्याकडे सगळे फिजिक्सवालेच लोक आहेत, ज्याला आपण सायन्स म्हणतो. सगळ्यात जी विज्ञानाची जी सगळ्यात जी मागच्या 500 वर्षामध्ये पश्चिम युरोपातून जी सुरुवात झाली आणि त्याची जी प्रगती झालेली आहे, हे जे विज्ञानाचं जे काय म्हणूया आपण मेथड आहे, ती इथं तुम्हाला दिलेली आहे. सर कार्ल पॉपर, तुम्ही नाव ऐकलं असेल, ज्यांनी नसेल ऐकलं त्यांनी मुद्दाम त्यांची पुस्तक वाचायचा प्रयत्न करा. फिजिक्सवाल्यांनी तर नक्कीच नक्की वाचा, पण आपण ॲस्ट्रॉनॉमी बोललो, मटेरियल सायन्सवाले लोक आहेत, नक्की वाचा, नक्की फायदा होईल. तर फिजिक्स आपल्याला म्हणजे मेथड, फिजिक्समध्ये सगळ्यात जास्त प्रगती झाली आणि मग इतर ती विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये पसरली. मग आता आपण जेव्हा नावं ऐकतो ना, Copernicus, Kepler, Galileo, Newton, Einstein, Lagrange, okay, Maxwell, Faraday, ही सगळी जी नावं आपण ऐकतो ना, या सगळ्यांनी खगोलशास्त्रामध्ये काम केलेलं आहे. त्याच्यातून इलेक्ट्रिसिटी सुद्धा आली, त्याच्यातून क्वांटम मेकॅनिक्स आलं, त्याच्यातून रिलेटिव्हिटी आले. पण हे सगळे प्रॉब्लेम सोडवताना त्यांच्यासमोर जो प्रॉब्लेम होता तो ॲस्ट्रॉनॉमीतला होता. तो सोडवताना काही काही वेगवेगळ्या गोष्टी निघाल्या, म्हणजे त्याचं त्यांना उत्तर मिळालं नसलं तरी त्यातून खूप बाय प्रॉडक्ट म्हणतो ना, तसे उत्तम बाय प्रॉडक्ट निघाले. त्यामुळे आपल्या विज्ञानाची प्रगती झाली. आपल्याकडे एखादा प्रॉब्लेम असतो, तो सोडवण्याकरता काय करायचं, तर आपल्याला आपण एक थिअरी मांडतो, हायपोथेसिस मांडतो. त्याचं थोडक्यात सांगायचं जसं आहे, सर कार्ल पॉपर म्हणतात it's a triangulation, मधला जो त्रिकोण दिसतोय ना, of explanation, prediction, testing in the context of a theory in the context of background knowledge. कुणाला समजा इंग्लिश समजायला कठीण होत असेल तर काही हरकत नाही. आपल्याला भगवान पातंजली आहेत, आपल्याकडे भगवान गौतम मुनी आहेत, त्यांनी एक्झॅक्टली तीच गोष्ट अगदी थोडक्यात सांगितले. भगवान पातंजली आपल्याला आज पुस्तकही लिहिलंय आपल्या अग्निहोत्री सरांनी. ओके, त्याच्यामध्ये तुम्ही जर समाधीपाद पहिल्याच ह्याच्यामध्ये गेलात आणि सातवं सूत्र, सूत्र म्हणजे फॉर्म्युला आहे, E equal to MC square सारखा फॉर्म्युला येतो. त्याच्यामध्ये काय लिहिलंय तिथे शब्द दिसतात का बघा, प्रत्यक्ष अनुमाना आगम प्रमाणानी. झाला विषय संपला. ते तुम्ही गौतम ऋषींना न्यायदर्शनामध्ये जाऊन विचारलं, ते म्हणतात प्रत्यक्ष अनुमाना उपमान शब्द प्रमाणानी, असं ते गणित आहे. ओके, हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. हा फक्त ॲस्ट्रॉनॉमी करता नाही, फिजिक्स करताही नाही, जगात तुम्ही काही करत असाल. इनफॅक्ट कोणी माणूस तुमच्याकडे येऊन असं तुम्हाला म्हणाला की मी काहीतरी वैज्ञानिक पद्धतीनं, विज्ञानिक पद्धतीनं काहीतरी केलेलं आहे, तर तुम्ही त्याला विचारलं पाहिजे, ही तुमची जबाबदारी आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आहे की बाबा रे मला या 5 गोष्टी सांग. Triangulation of explanation, prediction, testing, what is your theory and what is the background knowledge, म्हणजे कोणत्या गोष्टी तू गृहीत धरल्यास हे पण मला सांगायला पाहिजे.